नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार 10 सप्टेंबर 2025. हळदीच्या दरात मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला काहीशी वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मुंबई. लोकल हळदीला आवक आलेली आहे 51 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे हळदीला 1377 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,495 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 2250 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,200 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 2670 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,450 रुपये. पुढील बाजार समिती लोणार. आवक आलेली आहे 92 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला लोणारला 10,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,862 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,425 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 125 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,405 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 150 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,260 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,900 रुपये.